80,000ला. अयो, मालक आलंय, मालक आलं म्हशीचं. अगं बाया, फुसकार दिला नाना. होय, अगं बाया हो. ए करा तापायला करा.
उघडी त्यामुळे दिसली अंगात कशी हा. हा रात्री होती एक दोन दिवसात दिसली. हा.
ऐको.
दुब्यात जायचं नाही.
ए तापाय कर की भाऊ.
नाही, नाही आणि कानली काढ.
काडपीठ नाही का? यायला का हाय.
तो दिली करा.
बैल थंडीने लागा मग केस वर झाली त्यांची, बैलाचे केस. मारीत नाही ती बैल बरं का ही. मारीत नाही ती बैल. आ तिकडे करायचं का?
हा हा, तिकडे जाऊ नको.
ते तिनं हिंगुळ का तसला गेलाय?
ती भीती राहू दे, तिकडे नको.
होय, हिंगुळ हिंगुळ
ते पाहिला ते.
आयला नवीन आणली आहे म्हणून वाटतं त्या दिवशी.
ती भीती तुला शोधून नाही करा.
लय लवकर उठतो लोका. आंघोळ किती वाजता करतो?
शरला.
आणि हागला बघ बैल.
हट.
नारात काय पेरलंय भाऊ?
ज्वारी. आम्हाला पैसे भेटले नाही त्याच्या कुद्र असलं लक्ष्मी शपथ नाही.
हां. खरं.
नाही म्हण आई घालेंनी काय करी नाही ती नुसतंच होय मग ती.
अनुदान आलं नाही लोका.
तुम्हाला भेटले की?
5,000.
का काय?
सहा सहा.
हा.
सहा तेवढं झालंय.
आम्हाला आई घाला नाही की काहीच नाही त्याच्या आईचं नाव.
म्हैस हागली बघ आणि.
खायला काय कमी आहे काय आई घाले का?
तापाय करावं लागून लय थंड वाजायला लागली. दबड तिकडं.
इथं चकाळ लय मोठं आहे म्हणा.
तिकडं जाऊ थांब.
हां. हे रात्री मी पेटवलं इथलं.
हम्म.
सकाळ लय मोठं होतं, गोळा करून टाकलं होतं मी. औषध आलतो.
म्हैस मात्र ही काय बी खाऊ दे, काय बी टाक तिला, गायब करते.
काय बी.
हाट. नंतर माझा हाट की.
चंद्रभागा हाट. चंद्रभागा नाव आहे काय?
हम्म.
अक्का. नाव बी लय भारी ठेवलंय.
मग.
काय रामवांना, कुठं जायचंय आज? का बुसकाट भरायला जायचं काय?
मुस्काट भरा. हा.
करा की ताप आहे मग आता थंडीचं.
काळी पिटी आणतो राहील.
कशी आहे ती बैल? काटीपीठ तिकडे आहे. म्हैस कशी आहे बैल? मारते बरं का, लांब नाही या जरा.
बरं आहे ती. शिवाय तिथनंच नशीब होती.
आहे का?
बांधली म्हणलं आता तिथंच बांधायची म्हैस म्हणलं.
कोण जातोय? माल आणला म्हणा.
तिकडून बैलाला घेत जातो.
होय.
हा.
माल आणला काल.
हो, आणला आपला येडा वाकडा काय तर.
मग नाण्याची कशी इकली नाही ती बैल?
अहो, खोटाला गिरायक होतं ते.
हा, खोंडाला आता आता गेलाय.
केवढ्याला माहिती ते दत्तू जाधवचं? दत्तू जाधव ते खोंड केवढ्याला माहिती होतं? 35ला. हो.
काल नेलत काय?
हो.
आणलं मागाय?
माघारी आणली.
मग केवढ्याला गी खायचं?
हा.
केवढ्याला खायचं?
40ला म्हणला. हो.
हक बाई आता हक.
रामभाऊ, कशी आहे थंडी? बरी आहे का?
चांगली आहे.
हं?
चांगली थंडी.
काय उद्योग चालू आहे आता?
काय जात कोण करू लागेल इकडे कामाला जायचं आपल्याला.
हं.
हो, जातो रोज जातो आता. जातो रे बुसकाट बरं.
डुबा हाणायचा भाऊ संग. कशी आहेत बैल? सकाळी सकाळी थंडीचे काकडून गेलेली आहेत. आता आम्ही तापायला करणार आहे. इथं रामभाऊ आलेला आहे. रामभाऊ, बोला, काय म्हणता हो?
आणि काडीपिटी आणि राजभाऊ
काडीपिटी आणा. बघा कशी म्हैस हिंगुळ बिंगुळ लावून कालच आणली नवीन.
वालवडच्या बाजारात आणली आहे.
वालवडच्या बाजारातून आणलेली आहे. व्यापारी तिकडे गेले ते. कुठे गेले ते? चला, टाका ह्यांना खायला टाका. वैरण पाणी वैरण टाका ह्यांना. हा बैल का तसा करतोय हेंगाळ्याने? केस उभं राहिले ह्या बैलाची. काय म्हणायचं? काय म्हणायचं?
शंकर व्यापाऱ्याच्या जायचं मला दुबईला आज.
दुबई येतो का आज?
शंकर व्यापाऱ्याच्या जायचे दुबईला.
दुबईला जायचं आहे काय? जवारी?
हा, जवारी.
जवारी दुबई जायचं काय?
हा.
किती हजेरी आहे?
हजेरी हा 800 रुपये.
800 रुपये हजेरी आहे का?
हम्म.
लय हजेरी, 800 रुपये हजेरी म्हणतोय. ह्याला टाकाय खायला. राजा राजा परदान्या कसा आहे बकासूर? बकासूर. हट फु हट. चला या पर्याकडे चला. चल ए रामभाऊ.
नका आता जाऊ.
ए अरे चल का.
नका, मला काम आहे.
ए अरे नाही नाही, चल. अरे रामभाऊ चल. राम काय खरे लागा राम असले. बघा ज्वारी कशी आलेली आहे बघा. हे बैलगाडी, ट्रॅक्टर, व्यापारी झाडून काढते ते परसाद. कुठे गेलं व्यापारी? आ, रा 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 रा.
टाक. आता इकडे फोटो काढायला.
व्यापाऱ्यांना आवरा लवकर, जायचंय बैल घेऊन. हे
काढ की त्याचा.
हायकडे शेण राहिलंय.
हा.
पत्राड काळीपुटी आणजा भाऊजा, तापाय करू. हे दी, लय थंड वाजा लागली.
तिथं करू. ए, व्यापारी म्हण की.
बकासूर आणला काय ना ना? हो, इथं म्हैस आहे ना ही.
हा, ते म्हशीचं काढ.
कर बरं तापाय आता.
हा, तुझा बी काढ.
मस्त पैकी.
गर्दाचा काढ.
कर तापाय जरा, थंड वाजा लागली लईच.
गर्दाचा काढ की.
हे काय हो हो, झाडून कसा काढतोय, वरल्यावर काढतोय झाडून.
कुठे आहे? दाखव बरं गर्दाचा.
हे काय, आम्ही आता तापाय केलंय होय भाऊ.
हा, तिकडे गर्दाला म्हणीचा मला कशाला प्रसाद नव्हता काय म्हणला.
थंडीचं. जाऊ तिला आता. हं, हे काय हो.
त्या गर्दाला म्हण.
ए व्यापारी, टाका ह्याच्यात पत्रा टाका. नात करा व्यापाऱ्याचा कुठे.
कमरेला काय औषध आहे म्हण की, नुसतं कंबर दुखत आहे म्हण, औषध काय आहे कमरेला?
आता कसं आहे जरा.
व्यापारी म्हण की, व्यापारी आज काल कस काय बाजार फिजार कस काय असं म्हण की.
कालचा बाजार कसा झाला व्यापारी तुमचा?
हो.
अगं बयो, कालचा बाजार कसा झाला तुमचा? हा?
बोला ना बोहो काय बोहो तिकडे असतो का व्यापारी संग होय.
हम्म.
आज कुंकड आहे होय आज सोयाबीन आहे का गडी आहे का?
कुठं त्याला म्हण की या परायला वाढ थोडं कुठलं आणायचं की म्हणायचं लाव त्याच्यावर बोलायला लाव की.
व्यापारी थंड वाजली व्यापाऱ्याला लय.
म्हणून तर आणला इकडं.
व्यापाऱ्याला थंड वाजायला लागली लय.
म्हणून नाही इकडं आणलाय त्यामुळं तर. बाटली खूप पकडायला तो ते बुरकांड आलं, बुरकांड चाललं तिकडे पुन्हा गेलं.
थंडी. कुठे आब्या?
शिवा.
ती होय.
तर पेट खाल्ल्या काय तिने? हा.
आता जरा बरं वाटायला लागलं. थंड वाजा ना आता. काय भाऊ?
तो ते बुरकांडा उडवायचे रोज येऊन बुरकांड.
हम्म?
हे काय बुरकांड नाही तर गंजी पशी लावायची तिथं गाडी.
कसा आहे आमचा परोस? त्याचं नाव काय आहे बैलाचं?
त्याला विचार की नाव.
ए, बैलाचं नाव काय आहे? हे ए, सांग की.
मला आहे बाबा, मायापाशी येते होय बैल, त्यालाच माहिती आहे, त्याला त्याच्याकडून त्यालाच फोटो काढते आधी बैलाच धरून ती म्हशीचा बोल.
तू आहे का? हिचं काय नाव आहे? तिचं चंद्रभागा आणि हिचं नाव काय आहे भाऊ?
हे बकुळा आहे.
बकुळा बघा. अय, बकुळाला खायला टाका.
हा,
येऊ द्या, चला.
या बुलेट.
<laughs> आता जरा बरं वाटायला लागलंय.
ते टाक टाक म्हणजे भेटत आहे चांगलं.
काय हे आहे का?
हे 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 म्हणजे लोड तापाय जात.
हां,
लाकूड टाक म्हणलं, लोड जात लाकूड म्हणलं.
इथं काय मुक्काम आहे काय? हम्म.
हा? आज लय सटकून टाकलंय का पुन्हा काय टाकायचं नाही काय?
कोणता काय झालं?
आपण यात होतं का वाडा आणि हा का माणसं होते नाही का? कस काय ऊस मोडतोय म्हणजे?
बैलाला थंड वाजत होती, आम्ही तापायला केलेलं आहे भाऊन आम्ही. कर भाऊ.
हा, दुर्पी दुर्पी नाही पळती रे.
दुर्पी इकडे बघा तुम्ही.
दुर्पी हे तिकडं बघून लागतं तिकडं सारखं तुम्ही बघून लागतं त्याच्यात.
बरं, हे अडपाट कोणाचं आहे?
शंकर करण्याचे खंडू मिश्किन कर की याचा.
त्या बकुळाला खायला टाका.
म्हणजे भरल्याशिवाय, ट्रॅक्टर भरल्याशिवाय विकून देत नाही का? मग काल ट्रॅक्टर भरीत नव्हती का? हा.
बघा बैल कसा खात आहे आता. वाड ऊसाचं वाड टाकलेलं आहे खायला बैलाला.
ते परत भरीत होती का? कुठं जाऊ की काशीने काल गाडी इथं सोडली होती, त्या पट्ट्या मोडल्या होत्या आतल्या काशीच्या गाडीच्या.
शायन महायन.
म्हशीचं काढ, म्हशी पाठव.
चालली बाबा.
विकायची म्हणून.
चालला की.
80,000 कर म्हशीला. गिराय गाय म्हण, चार चारची बांधी.
म्हैस विकणी आहे बकुळा.
बकुळा नाव ठेवू.
80,000.
पाठव तिकडं. त्या जांबाचा काढ, चांगलं जांब लागलेलं तिथल्या.
नग जांबाचा नग.
पाठव, खायला गोड आहे म्हणून.
त्या बैलाचं करतो.
माऊल्या या.
कोण आहे?
माऊल्या.
ए माऊलिया, ये इकडे.
मारेल नाही, मारीत नाही, मारीत नाही.
मारतोय काय?
नाही नाही, धर. माऊल्याचा काढ, पाठव. माऊल्या व्यापारी म्हण.
नवरदेव म्हणावा, लग्न करायचं दोन बायका बघायचं.
हो.
<laughs>
हा? हे काय दोन बायका बघायच्या म्हण. हा काय
हे
त्याच्यामध्ये पाठव ह्याचं.
लग्न करायचं काय?
हा.
मग काय करायचं?
हा.
बाईट होई का?
हे पांढरं वाडं खात नाही बरं का, तांबडं लय.
ही नाही, निबार वाढ आहे ही, चार फाट आहे तसलं खुलतलं ही अतुलच्यातलं.
हा?
म्हैस खाय नाही
कसं काय रे?
टाकलं तसंच होत नाही. हे काय खाऊ खाय खाय. हे तर आले बेघर बेघर राखलं.
हे हे हे.
हा हा. बाजारात तर तोंडच लावलं नाही. 50 रुपयाच्या पेटीत वीसभर 40. काल पाहुण्याची बैल विकली नसती का फोटो? हो, हे करावं फोटो फोडा.
जागेवर आलं द्यायचं. काय राहिली काय
तेवढं फक्त सोडायचं. 15 टाकून लावले तुम्ही.
आणि ते हे दुबई म्हणला तिकडे यायला खाली.
नाही म्हणा आलो थांबा मी म्हणलं कोण म्हणलं घेऊन लागला.
मग आली आली रुपये आला.
हा बाई, 5 मिनिटं. कसा आहे शंभरे? बैल ऊसाचं वाडं खातोय.
होतो की गावात नाही होतो आता.
कसा आहे बैल? व्हिडिओला लाईक करा आवडला तर.
वाड कशा खातोय ते बघ, त्याला दाव.
जायचं काय? चला.
एकदम आले तो फोटो फोटो काढून.
मग आता.
त्या बाह्याचा काढला हाताने.
हम्म.
ती गाडीची ठेवी आणली ती तू आता तिकडल्या. हा कोणच्या ए, नेली काय खेळा. हा, सोयाबीन करायला म्हणा की.
जवारी कसं काय आले?
नंबर म्हणजे गुंठे गुंठे होतेले का ते पोतं कट्ट्याला दोन कट्ट्याला काय बुका लागलं.
हा. हम्म. नाही का? दोन कसं द्यायचं नाही का? शांती बघत
बघा ही शांती कशी बघते.
फरक आहे.
कळसाबाई. ए भाऊ, यांना पाड टाका आणि का टाके.
नको नको.
काय माणूस आहे रे.
आजार होतो ते.
हाय, खो ठो ठो. अरे अरे.
नाही म्हणा काय तरी नाही संपलं.
काय नात करते काय शे?
काय गोड आहे.
गोडा कसा आहे?
हा.
नात करते काय? एकायचा आहे काय?
कोणी ऐकायची
येऊ.
आणि काय नाही करीत.
दार काढून देईन का भाऊ तुला ती?
हो घेऊन दाख काढून बिगर दाखायची.
आणायची लात बीत.
हे.
टाक वाढ तिला जरा खायला.
ए हिला गिरायक बघा टाकू देऊन.
आज आहे गिरायक तिला ना.
ए भाऊ.
हे असलंच बोलायचं शानपणा.
ए भाऊ, वाढ टाकी त्यांना.
50ला घ्यायची होय गिरायक.
हे असलंच म्हणजे समजा ह्याच्यावरच आहे.
कसं काय आता काय पार्टी मध्ये 2 महिने लागून आता काय?
हा, 2 महिन्याची.
किती महिने देणार तू?
7 महिन्याची तुला द्यायची तपासून.
बरं, 7 महिने का आपण 3 महिन्याला काय करायचं?
आणि मग हा, मग ते तू तुझं ठरवायचं.
मग तू ठरव काय माहिती, मग काय तुला राग आला?
रागाचं कुठं आहे?
मग काय लखा लखा असं करतो तू.
मला काय
राहू दे 50ला.
हो हे? जेवढा द्यायची. तुला सांगितलं 1 लाखाला म्हणून.
तुझ्या आईच्या करतो आम्हाला दिसत नाही मग ते बाहेर लाख किंमत मशीन लाख लाख म्हणजे
हा? हट. तसल्या नाही म्हशीला 80,000 दिले ते.
म्हणजे नाही म्हशीला.
ते
हा, ते बाकी पुढची डोळ्यात चटणी दाखवा 80,000 देतो म्हणजे होय.
आणि हिला लगा गा देऊन असून त्याच्या आईला मी.
काय तिला काय करायचं?
हा? ए नक्की खर्चा घे म्हैस.
मागं बकेट राहावं लागेल. त्या म्हशीला उजवी आहे का नाही?
हा.
नाही नाही, जातीला सुद्धा हीच पक्की आहे.
जातीला म्हणून ना मी यार म्हशीला हिला बांधे घ्यायची 4-4 4.5.
हं.
हो द्यायची आपण काढून.
आता द्यायची.
आणि आप दे आपण आता म्हणजे काय तिला काय येण्यावर द्यायची.
आता देणार 7 महिने म्हणजे होय. तोवर कोण सांभाळायचं? तो सांभाळायची.
तो हा माझ्याकडे कसं काय
होय, तोवर सांभाळ.
माझ्याकडे असतं काय सांभाळायचं म्हणजे द्यायची म्हैस तुला मग हिला म्हैस द्यायची बैल द्यायची.
तुझी बैल नको मला, म्हैस नको.
कोणाला द्यायची तुला दोन टाकायचे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला, आता लाईव्ह बंद करूया नंतर.
आईच्या किडा माझे आम्ही तुमच्यापाशी यायचं आणि तुम्ही जख मारायचे निष्ठायचं होय.
चला. Bye bye.